भेटल्यात मोठे मीडियम ते छोटे पकडून बाकी वाहून गेलेले, परंतु 750 घरांचे आणि दुकानांचे पंचनामे झाले. शेतीचा वेगळा.
म्हशी गेल्या.
हे तर सोडता सोडता वाचले, हे भाग्य.
हे स्वतः वाचले, म्हशी सर्व सोडल्या, परंतु विरुद्ध बाजूला दरवाजा असल्यामुळे ती जनावरे कधी बाहेर काढलेली नव्हती आणि ठाणबंदी होती ती, तर त्यामुळे.
ताई, आज तुम्ही पूरग्रस्त भागात पाहणी केली, त्या संदर्भात काही?
आज मी, मधुभाऊ काटे, आमच्या वैशालीताई, अशोक शेलार साहेब, आमचे मंडल अध्यक्ष, आम्ही सगळेजण या परिसराची पाहणी करण्यासाठी आलेलो होतो. शिंदळा आणि आजूबाजूचे सगळे गावं आम्ही या ठिकाणी बघितले. अतिशय दयनीय अशी परिस्थिती आता ह्या ठिकाणी आहे. जमीन पूर्णपणे खरवडून गेलेली आहे. आज अक्षरशः तिथं खडक डोळ्यांना दिसून राहिलेला आहे. मातीचा एक थरसुद्धा तिथं शिल्लक नाही अशी त्या ठिकाणी स्थिती आहे. खूप जनावरं वाहून गेलेली आहे. आता जो आकडा आमच्याकडे ढोबळमानाने आला तो 90 जनावरं आज त्या ठिकाणी गेलेली आहेत. कोंबड्या तर त्याची तर गणती पण नाही आहे. पण याच्यात एकच समाधानाची गोष्ट आहे की याच्यात कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली नाही. जसं ह्या भागामध्ये पाण्याचा फ्लो वाढला तसं मधुभाऊ काटेंनी ताबडतोब पुढच्या खालच्या गावांना फोन करून कळवलं की अशा पद्धतीचं पाऊस आणि पाणी शिरल्यामुळे पुढच्या गावांना सुद्धा त्यांनी काळजी घ्यायला लावली, जनावरं सोडायला लावले. त्यामुळे इथं जीवितहानी झाली नाही हे आमच्या दृष्टीने फक्त महत्त्वाचा विषय आहे. पण शेतकऱ्याचं अतोनात नुकसान ह्या ठिकाणी झालं आहे. जुनी लोक या ठिकाणी सांगतायत की आजपर्यंत याच्यापूर्वी असं विदारक स्वरूप आम्ही कधी बघितलेलं नाही, ते स्वरूप आता या ठिकाणी आहे. आम्ही सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, सन्माननीय पालकमंत्री आज माझ्यासोबत होते सकाळी, सन्माननीय आपले इथले आमदार किशोर अप्पा, आमच्या सगळ्यांची चर्चा ह्या सगळ्या विषयामध्ये होऊन राहिली आहे. दोघंही मंत्री ह्या विषयामध्ये मिटिंग त्या ठिकाणी घेणार आहेत. मदत पुरवठा खातं सन्माननीय गिरीश भाऊंकडे आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी संरक्षण भिंतींची गरज आहे. बरीच घरं ही नदी नाल्याला लागून असल्यामुळे त्या घरामध्ये साधा चमचा पण शिल्लक नाही अशी तिथली विदारक स्थिती आता या ठिकाणी आहे. काही लोक फक्त अंगावरच्या कपड्यावर आहे. वेगळ्या ठिकाणी मदतीचा ओघ आपण या ठिकाणी पाठवतो आहोत. कलेक्टर वगैरे आम्ही सगळ्यांनी, रेड क्रॉस सोसायटी वगैरे सगळ्यांनी एक ट्रक माल या ठिकाणी पाठवला आहे. पीपल बँक असेल, वैशालीताई स्वतः असेल, किशोर अप्पा असतील, बरोबर, प्रत्येकाने ह्या ठिकाणी प्रत्येकजण काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. पण नुसत्या मदतीने शेतकऱ्याचे अश्रू पुसले जाणार नाहीत. याच्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची या ठिकाणी अत्यंत गरज आहे. नदीकाठी ज्यावेळेला लोक घरं बांधतात तर त्यावेळेला त्या ठिकाणी विचारपूर्वकच पावलं उचलली गेली पाहिजे. आणि जमीन जी खरवटून गेली आहे त्याच्यासाठी मला असं वाटतं की या माध्यमातून दोघंही मंत्र्यांच्या सोबत आम्ही पण बोलणार आहोत आणि सरकार म्हणून याचा स्पेशल काही रिपोर्ट बनवून यातून शेतकऱ्याची जमीन जी आज खरवडली आहे त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल याच्यावर सांगोपांग चर्चा करून त्यांना योग्य ती मदत करण्यासाठी आम्ही सरकारशी या माध्यमातून बोलणार आहोत. आज जर एखादी म्हैस घ्यायचं म्हटलं तर आज 1.25 लाखाच्या खाली एकही म्हैस किंवा जनावर आपल्याला घेता येत नाही. आणि आज कृषीधन आमच्या शेतकऱ्यांचं हे रोजचं रोजीरोटी आहे. आज एवढं कृषीधन गेल्यामुळे त्यांच्या अश्रू पुसायला खरं म्हणजे आज आमच्याकडे शब्दही नाही आहे. पण सरकारची मदत जी आहे, जर त्याचा विचार केला तर ती फार तुटपुंजी आहे. पण त्यातल्या त्यात अजून ह्यात काय मदत करता येईल याच्या संदर्भात आम्ही सरकारशी बोलणं करू. आमच्या मंत्र्यांशी, आमच्या या ठिकाणी मंत्री महोदयांची मिटिंग पण त्यासाठी आम्ही लावलेली आहे. मधुभाऊ असतील, वैशाली असतील, आम्ही सगळे मिळून, किशोर आप्पा त्या ठिकाणी असणारे, दोघं मंत्री असणारे, या संदर्भामध्ये योग्य ती दिशा आणि मार्ग ठरवून सरकारच्या माध्यमात जास्तीत जास्त कशी मदत या ठिकाणी करता येईल याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी नक्की करू.